काँग्रेसचे माजी मंत्री आणि पुण्यातील मोठं प्रस्थ असलेले suresh kalmadi यांना कॉमनवेल्थ भ्रष्टाचार प्रकरणात ईडीकडून क्लीन चीट देण्यात आली आहे. दोन हजार दहा साली कॉमनवेल्थ घोटाळा झाल्याचे suresh kalmadi यांच्यावरती राजकीय आरोप झाले होते. त्यानंतर suresh kalmadi यांचं राजकीय अस्तित्वच संपलं. तब्बल पंधरा वर्षांनी हा क्लोजर रिपोर्ट न्यायालयात ईडीकडून सादर करण्यात आला. यानंतर kalmadi हाऊस समोर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. पंधरा वर्ष जुन्या प्रकरणावर पडदा टाकत दिल्ली न्यायालयानं दोन हजार दहा सालच्या कॉमनवेल्थ घोटाळा, राष्ट्रकुल स्पर्धाच्या आयोजन समितीचे माजी प्रमुख suresh kalmadi, तत्कालीन सरचिटणीस ललित भानोत व इतरांविरुद्ध मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयाचा म्हणजे ईडीचा क्लोजर रिपोर्ट स्वीकारला. ज्या प्रकरणानं कलमाडींचं राजकीय अस्तित्व संपवलं ते प्रकरण नेमकं काय होतं आणि आता क्लीन चिट कशी मिळाली हेच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. राऊस अव्हेन्यू कोर्टाचे विशेष न्यायाधीश संजीव अगरवाल म्हणालेत की सीबीआयनं या प्रकरणाचा तपास थांबवलाय आणि सीबीआयच्या प्रकरणाच्या आधारेच ईडीनं मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केलाय. अशा परिस्थितीत suresh kalmadi आणि ललित भानोत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात काहीही अर्थ नाही. चौकशी दरम्यान मनी लॉन्ड्रिंगचे कोणतेही पुरावे सापडले नाहीत. या ईडीच्या अहवालाची न्यायालयानं दखल घेतली. न्यायालयानं असं म्हटलंय की चौकशी दरम्यान ईडीनं मनी लॉन्ड्रिंग कायद्याच्या कलम तीन अंतर्गत कोणत्याही गुन्ह्याचा कोणताही पुरावा सादर केला नाही. तसंच ईडीनं या प्रकरणात सखोल चौकशी केली आहे. त्यामुळे ईडीनं दाखल केलेली फिर्यादी तक्रार बंद करण्याची मागणी आम्ही मान्य करतोय. ज्या घोटाळ्यानं महाराष्ट्रात खळबळ माजवली तो घोटाळा नेमका काय होता, कॉमनवेल्थ गेम्सचा घोटाळा नेमका काय होता, त्यावेळेला काय आरोप झाले होते ते सुद्धा समजून घेऊयात. दोन हजार दहा मध्ये दिल्लीमध्ये कॉमनवेल्थ गेम्सचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी विविध प्रकारची कामं आणि कंत्राटं दिली गेली. या कॉमनवेल्थमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि आर्थिक अनियमितता झाल्याचा आरोप त्यावेळी विरोधी पक्षानं केला होता. यावरूनच सीबीआय आणि ईडी या संस्थांनी स्वतंत्र चौकशी सुरू केल्या होत्या. या प्रकरणात कॉमनवेल्थ गेम्स ऑर्गनायझिंग कमिटीचे अध्यक्ष suresh kalmadi, सरचिटणीस ललित भानोत आणि इतर अधिकाऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं. त्यानंतरच भ्रष्टाचार केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. त्यानंतर आपण बघितलं तर एप्रिल दोन हजार अकरामध्ये suresh kalmadi यांना सी डब्ल्यू जी ओ सीच्या अध्यक्षपदावरून काढून टाकण्यात आलं. काही दिवसांनी त्यांना अटकही झाली. त्यानंतर नऊ महिने तिहार तुरुंगात ते होते. एकोणीस जानेवारी दोन हजार बारा रोजी उच्च न्यायालयानं जामीन त्यांचा जो होता तो मंजूर केला होता. सीबीआयनं तेव्हा असं म्हटलं होतं की कॉमनवेल्थ गेम्सशी संबंधित कंत्राटं गेम्स वर्कफोर्स सर्व्हिसेस आणि games planning project and risk management सर्व्हिसेसला देण्यात आली होती. आरोपींनी ई के एस आणि अर्न्स्ट अँड यंग यांच्या कन्सोर्टियमलाच म्हणजे समूहाला जाणीवपूर्वक आणि चुकीच्या पद्धतीनं दोन्ही कंत्राटं देऊन अनुचित आर्थिक फायदा मिळवून दिला. यामुळे आयोजन समितीला तीस कोटी रुपयांचं नुकसान झालं असं त्यावेळेला म्हटलेलं होतं किंवा असा आरोप तेव्हा करण्यात आला होता. पण भ्रष्टाचाराचे कोणतेही पुरावे न सापडल्यानं सीबीआयनं जानेवारी दोन हजार चौदामध्ये क्लोजर रिपोर्ट दाखल केला. दोन हजार दहाच्या राष्ट्रकुल क्रीडा घोटाळ्याच्या प्रकरणाची नेमकी टाइमलाईन काय होती, कुठल्या वर्षी काय काय घडलं ते सुद्धा आपण शॉर्टमध्ये बघूयात.
दोन हजार दहामध्ये सीबीआयनं भ्रष्टाचार आणि चुकीच्या पद्धतीनं कंत्राटं दिल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला. एप्रिल दोन हजार अकरामध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आयोजन समितीचे प्रमुख suresh kalmadi यांच्यावर जास्त किमतीत कंत्राटं दिल्याचा आरोप झाला होता. त्यांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्यात आलं आणि नंतर त्यांना तुरुंगात सुद्धा जावं लागलं. मे दोन हजार अकरा सीबीआयनं suresh kalmadi, ललित भानोत आणि इतर नऊ जणांविरोधात पहिलं आरोपपत्र दाखल केलं. जानेवारी दोन हजार बारामध्ये उच्च न्यायालयानं suresh kalmadi यांना जामीन मंजूर केला. ऑगस्ट दोन हजार बारामध्ये भ्रष्टाचार आणि आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपाखाली ईडीनं मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केला. फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये सीबीआय न्यायालयानं suresh kalmadi आणि इतर नऊ जणांविरोधात भ्रष्टाचाराचा आरोप जो होता तो निश्चित केला. जानेवारी दोन हजार चौदामध्ये भ्रष्टाचाराचे पुरावे नसल्यानं सीबीआयनं क्लोजर रिपोर्ट दाखल केला. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मनी लॉन्ड्रिंगचे कोणतेही पुरावे न सापडल्यानं ईडीनं क्लोजर रिपोर्ट जो होता तो दाखल केला आणि आज अखेर पंधरा वर्षांनी suresh kalmadi यांना न्याय मिळाला असं त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते म्हणतात. पण या पंधरा वर्षांमध्ये कलमाडींचं जे राजकीय अस्तित्व होतं आणि करिअर होतं ते मात्र संपलं. आता पुन्हा ते दिवस आणि त्यांचा त्यावेळेसचा दरारा पुन्हा येणार नाहीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका.